पुण्यातल्या शास्त्री रोडवर पुन्हा एकदा अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये बेकायदेशीर आभ्यासिका, या मी तुम्हाला दाखवतो. इथे पार्किंगमध्ये जायला स्लोप केलेला आहे. या स्लोपवर एवढा उंचवटा केला आहे की काही करायची गरजच नाही. हे दाखवा, इकडे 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 येऊन दाखवा. उंचवटा बघा, विश्वास बघा की इथं गाड्या अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये गाड्या लावाव्या लागणारच नाहीत. आणि इथं आतल्या साईडला जाणारा हा रस्ता आहे. इथनं आत बघा, हे बघा अभ्यास करतायत पोरं, इथं आत आभ्यासिका आहे. हे बघा, मला बघून ते बघा पळापळी सुरू. बेकायदेशीर जागेमध्ये कायद्याचा अभ्यास करण्याचा प्रकार सुरू आहे पुण्यामध्ये आणि महानगरपालिका याच्यावर कारवाई करत नाही. कळलं का? मी जवळपास चार पाच दिवस झाले व्हिडिओ टाकून. काल मी प्रशांत वाघमारे सरांनाही भेटलो होतो, त्यांनी सांगितलं लवकरच कारवाई करतील, पण ती कारवाई कधी होणार हा प्रश्न आहे.